बिल्डर हटाव संत भूमी बचाओ दाऊच्या वेळी नारा होता दोन हजार आठचा आमचा भंडारा भामचंद्र डोंगर बचाव एम आय डीशी हटाव हा आमचा नारा होता आणि हे वारकऱ्याने अजूनही ध्यानात घ्यावं हो। काय हबपणी ध्यानात घ्यावं हो। मी सामान्य वारकऱ्याला ना बोलत नाही सामान्य वारकऱ्यापर्यंत ना ही भूमिका गेलीही नसेल त्यांना माहीत नाही पण कर्तव्य होतं की हबप मंडळींच्या कीर्तनातून हे सांगण्याचं ही भूमी डोक्यात आहे ते ते जर तुम्ही मांडत नाही आहात तर तुम्ही बी पापी आहात आप पहाड येतं तुमच्या कुठल्या तरी स्वार्थामुळं म्हणून तुम्ही सांगत नाही असा त्याचा स्पष्ट अर्थ होतो लक्षात घ्या म्हणून यांना अजूनही जे खळांची व्यंकटी सांडो अशी भावना ज्ञानदेवांच्या त्या मागणीतून मी करतो आणि यांना सद्बुद्धी सुचावी आणि पहिली ज्ञानोबा तुकोबांची जी भूमी आहे भंडारा भामचंद्र घोरडेश्वर असेल इंद्रायणी असेल ती पवित्र आणि स्वतंत्र मुक्त आनंदमय ठेवण्याची बुद्धी व्हावी एवढीच मी प्रार्थना करतो त्याला धरण बांधत असताना काय त्या खोऱ्यामधली सगळी गावं तुम्ही उठवताय कुठंतरी स्थलांतरित करताय त्यांना पैसे पूर्ण देताय की नाही ना नंतर ह्या आपल्याला नंतर त्यांच्या वादा वादावादीने हे कोण म्हणतो पैसे मिळाले कोण म्हणतो पैसे मिळालं नाही पण तुम्ही धरण बांधून मोकळं होत आहे राज्यकर्त्यावर हां कारण तुम्हाला वाटतं की या हो। कल्याण होणार आहे ह्या धरणामुळं काय सुजलाम सुफलाम भूमी होणार आहे मग मला एक सांगायचं एखादं धरण बांधत असताना त्या सगळ्या धरणग्रस्तांना तिथून उठवत आहे आणि कुठंतरी जागा देत आहे पण धरण बांधताय ना आणि ते कशासाठी व्यापक कल्याणासाठी कशासाठी व्यापक आपण व्यापक कल्याणामध्ये काही लोकांना तिथं उठाव होतोच की नाही हा हा नियम तुम्हाला माहीत आहे की नाही तसं मला एक सांगायचं आहे की त्या डोंगरामध्ये की ज्यांचा उठाव करायचा आहे ते काय एवढे असे प्रामाणिक नाहीत ते डोंगर फोडाय घेतलेला आहे बिल्डर आहेत उद्या त्यांना स्टॉल मॉल हॉटेल धंदे म्हणजे त्या यांच्या भंडारा भामचंद्र तपोहमीला बाधक कामं करणार आहेत ते त्यांना आम्ही उठवायला सांगतोय ते डोंगर फोडाय निघाले आहेत आज डोंगराचा अखंडता खंडित करायला निघालेले आहेत काय आणि त्यांना तुम्ही उठवून काय करा म्हणतोय आम्ही की पैसे देऊन मोकळे करा त्यांना तिथून तुम्हाला ते एवढं शक्य नाही तुम्ही धरण करताना पैसे देत नाही जागा देत नाही जागा द्या त्यांना नाहीतर पैसे द्या पण तिथून त्यांचा उठाव करा त्या डोंगराला बाधा करू इच्छितात तुम्ही इकडे कसं हे कल्याण तुम्हाला वाटतं की नाही एखादं धरण बांधल्यानंतर लोकांचं अनेक कल्याण होणार आहे सगळ्या तालुक्याचं सुजलाम सुपलाम होणार आहे मग या संस्कृतीचं सुजलाम सुपलाम हो असं वाटतं की नाही संत संस्कृतीचं हां संत संस्कृती टिकावी वाढावी वर्धित व्हावी असं वाटते की नाही तुकोबा यांच्या तिथून निर्माण झालेली जी संत संस्कृती आहे गाथा लिखाण केला आज साधक साधना करतात वारकरी संप्रदायाचे संतांचे विविध धर्माचे लोक येऊन तिथं शांती प्राप्त करू शकतात आनंद घेऊ शकतात मग ही संस्कृती वर्धन व्हावी असं तुम्हाला वाट वाटत नाही वाढावी असे वाटत नाही मग ती वाढण्यासाठी तुम्हाला ते करता येत नाही एवढं जे त्या भूमीचा घात करू इच्छित आहेत ज्या भूमीला त्या बाधा आणू इच्छित आहेत त्यांचा तुम्ही उठाव करू शकत नाही तिथून त्यांचा उठाव न करता हां तुम्ही संत संस्कृतला हानी आहात मग हो तुम्ही पापी सरकार नाही तुमचं हां पापी नाही तर काय तुम्हाला स्पष्ट माहीत आहे त्यांना कोट्ट्यावरचा दंड ठोकलेला आहे पुन्हा पुन्हा ते चुरून रात्री अपराती उत्खनन करतात खंडित करतात उद्या डोंगर ढासळाला आणि संपाला आणि त्याचं सौंदर्य नष्ट व्हायला आणि पावित्र्य नष्ट व्हायला किती वेळ लागणार आहे मग तुम्हाला वारकरी संप्रदाय संपवायचा आहे काय असाही प्रश्न पडतो मला संतभूमी संपवली आज इंद्राणी रसायन झाली कोण येणार आहे त्या तीर्थस्नान करायला भविष्यात हां असं जर वाढत झाला इंडस्ट्री एरिया आणि इंडस्ट्री एरिया कुठं आणायचा ही बुद्धी पाहिजे राज्यकर्ते हो तुम्हाला हां पेटली जागा मस्त इकडे तिकडं आहे की भरपूर जागा महाराष्ट्रात तुम्हाला त्योट खोरा मिळाला पवित्र इंद्रायणीचा भामा भीमा शंकरचा जी निसर्गरम्य आहे त्याला इको सेन्सिटिव्ह झोन डिक्लेअर केला आहे ती डिक्लेअर केलेल्या डिक्लेअर केलेल्या झोनमध्ये सुद्धा भामचंद्र भंडारा येत असताना घेतलेला आहे कारण यांना वाटते आपली इंडस्ट्री एरिया बाधित होईल काय तुमचं सगळं लक्ष सत्ता आणि संपत्तीकडे असेल तर तुम्ही विनाशाची नांदी रोवत आहात आहात लक्षात घ्या ज्ञानोबा तुकोबांची संतभूमी भूमी संपवून तुम्ही भविष्यात विनाशाची नांदी रोवत आहात हे अजूनही हबप आणि राज्यकर्त्यांनी ध्यानात घ्यावं आणि आद अजूनही तुमच्यात काही सत्व जागा असेल हबप मंडळीमध्ये आणि राज्यकर्त्यामध्ये तर पहिलं हे काम करा की ज्ञानोबा तुकोबांची भूमी तरी पवित्र आजार मुक्त ठेवा जेणेकरून हा महाराष्ट्रातला येणारा जगातून येणारा हा सगळा संस्कृतीप्रेमी संतप्रेमी वर्ग तिथं सुखी होईल आनंदी होईल आणि ब्रह्मानंदामध्ये तल्लीन होईल अशी भूमी ठेवायची असेल तर तुम्हाला हे धाडस दाखवावं लागेल त्या बिल्डरांना हटवा